बाबांचं जिजाताईंनी लिहिलेलं जे जीवनचरित्र आहे ते ऐकण्याची, वाचण्याची अनेक साधकांची इच्छा होते. म्हणून अमृत लहरीच्या माध्यमातून जिजाताईंनी लिहिलेले हे बाबांचं जीवनचरित्र सादर करीत आहोत. सज्जन गडावरची ही घटना आहे. सातारा जिल्ह्यातील सज्जनगडावरील समर्थ रामदास स्वामी पुण्यतिथी उत्सवातील एक दिवस, सायंकाळची शुभ वेळ, रात्री येणाऱ्या थंडीची चाहूल जाणवत होती. अंगाभोवती शाल लपेटून आम्ही पाय मोकळे करण्यासाठी धाब्याच्या मारुतीकडे निघालो. जिजाताई सांगतात, आरक्तवर्णी सूर्यनारायण क्षितिजावरून आपल्या कोमल किरणांद्वारे तेथील पृथ्वीतलाचा निरोप घेत होता. आदराने व भावपूर्ण अंतःकरणाने आम्ही त्याला वंदन करीत असतानाच तो तेजो भास्कर क्षणार्धात आमच्या दृष्टीआड झाला. जाता जाता जणू संदेश देत होता, दिवसभराच्या प्रकाश किरणात तुम्ही आपल्या मनाजोगता व्यवहार केलात. आता प्रकाश किरण दूर होताच अंधार अंधार होईल. तुमच्या देहात चैतन्याचे अधिष्ठान आहे, तोवर युक्त विहार साधा. देहातून चैतन्य निघून जाण्यापूर्वीच तुम्ही स्वहित साधा, अन्यथा पुढे अंधारच अंधार प्राप्त होऊन जन्ममरणाच्या खाईत चाचपडत राहावे लागेल. प्रकाश किरणांच्या रूपाने सूर्यनारायण सकलांना जागृत ठेवतो, तद्वतच ज्ञानकिरणांच्या द्वारे संतरूपी ज्ञानमार्तंड जीवांना ज्ञानामृत पाजत पाजत असतात. वेळोवेळी ठिकठिकाणी श्रवण केलेला अध्यात्मबोध.